न्याय मिळावा, कारण शिवसेना बाळासाहेबाची आहे, धनुष्यबाण बाळासाहेबाचं आहे, बाळासाहेबाच्या देवावर त्याचे पूजन होतं. आणि हे कोण चोर भामटे लोक आले, गद्दार लोक आले, यांना शिवसेना दिली, धनुष्यबाण दिले यांनी.
छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचं शेतकऱ्यांसाठी आंदोलन. मराठवाड्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतीचं मोठं नुकसान झालंय. त्याची तात्काळ दखल घेऊन शेतकऱ्यांना भरपाई द्यावी या मागणीसाठी शिवसेना उद्धव ठाकरे गट यांच्या वतीनं छत्रपती संभाजीनगरात आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनात आमदार अंबादास दानवे आणि माजी खासदार चंद्रकांत खैरे यांच्यासह अनेक कार्यकर्ते सहभागी झाले. सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टर पन्नास हजार रुपयांची मदत, संपूर्ण कर्जमाफी आणि नुकसानग्रस्तांना तात्काळ सहाय्य अशा मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिवसेना ठाकरे गटानं निदर्शनं केली. या आंदोलनाला मोठ्या संख्येनं कार्यकर्त्यांची उपस्थिती लाभली.
हे पहा, संपूर्ण महाराष्ट्रात आज शिवसेनेच्या वतीनं तहसील आणि जिल्हाधिकारी कार्यालयावर निदर्शने होत आहेत. प्रामुख्यानं शेतकऱ्यांची कर्जमुक्ती केली पाहिजे, शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत केली पाहिजे, ही मागणी मूळ मागणी शिवसेनेची आहे. कालचं जे पॅकेज जाहीर झालं पाहिजे झालेलं आहे हे फसवं आहे, कारण यातले दहा हजार कोटी रुपये इन्फ्रास्ट्रक्चरसाठी, ते इन्फ्रास्ट्रक्चर कधी पूर्ण होईल, मागचं अजून दोन हजार वीस बावीसच इन्फ्रास्ट्रक्चर पूर्ण झालेलं नाही. पाच हजार कोटी रुपये विम्याचे मिळणार म्हटलं, विम्याचं सरकार कसं सांगू शकतं, ते विमा कंपन्या सांगतील. त्याच्यानंतर जीवित वित्त हानीसाठी दीड हजार कोटीच्या वर याच्यात घोषणा झाली. एनडीआरएफच्या निकषानुसार जेवढं नुकसान झालं त्याला सहा लाख सहा हजार एकशे बहात्तर कोटी काय झाली. आणि सगळ्यात महत्त्वाचं, रब्बीसाठी सरकारने हेक्टरी दहा हजार रुपये द्यायचं कबूल केलेलं आहे, ती सहा हजार पाचशे. खरं तर सरकारचा वाटा याच्यात फक्त सहा हजार पाचशेचा दिसतो, बाकी तर सगळ्या गोष्टी ह्या एनडीआरएफच्या निकषानुसार आहे. आणि सहा हजार पाचशे कोटी रुपये अडुसष्ट लाख हेक्टर जमिनीला कसं देणार हा प्रश्न आहे. जर ही सहा हजार पाचशे कोटीची रक्कम जर मला असं वाटतं वाटायचं ठरवलं अडुसष्ट हेक अडुसष्ट लाख हेक्टरला, तर मला असं वाटतं अडुसष्ट लाख हेक्टर गेलं तर हजार बाराशे रुपये सुद्धा हेक्टरी येणार नाही. आणि आमची मागणी आहे पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत मिळावी. पंजाबमध्ये अशा पद्धतीनं मदत मिळालेली आहे, कर्नाटकमध्ये याच्यापेक्षा दुपटीनं मदत मिळालेली आहे. आणि म्हणून शेत शिवसेनेने आंदोलन तीव्र केलेलं आहे. आज हे जिल्हा जिल्ह्यात आंदोलन आहे. अकरा तारखेला माननीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली इथं भव्य असा विराट मोर्चा आहे. मला असं वाटतं येणारा पुढचा टप्पा जर शेतकऱ्याला मदत नाही मिळाली, शेतकऱ्याची दिवाळी चांगली नाही साजरी झाली, तर शिवसेनेला मंत्रालयावर धडक मारावं लागेल. होणार नाही. आज हेअरिंग चालू आहे, हेअरिंग एका दिवसातच होईल असं मला वाटत नाही, परंतु न्यायदेवतेकडे आमचं लक्ष आहे एवढंच.
काय अपेक्षा?
न्याय मिळावा, कारण शिवसेना बाळासाहेबाची आहे, धनुष्यबाण बाळासाहेबाचं आहे, बाळासाहेबाच्या देवावर त्याचे पूजन होतं. आणि हे कोण चोर भामटे लोक आले, गद्दार लोक आले, यांना शिवसेना दिली, धनुष्यबाण दिले यांनी.
बरं, होईल पण अं, तुमचा विश्वास आहे ना?
न्यायदेवतेवर विश्वास आहे.
ठीक.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.